नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. दिवाळी संपून 2 दिवस झाले. आज आहे भाऊबीज आणि भाऊबीजला आम्ही आलोय आमच्या मामाच्या गावाला. आमच्या मामाचं गाव आहे संभाजीनगर या ठिकाणी. संभाजीनगरला आम्ही सकाळीच आलो. भाईदूजचा कार्यक्रम वगैरे आमच्या घरी सगळ्यांचा झाला आणि कुठंतरी फिरायला जायचं आहे आम्हाला, म्हणून म्हटलं संभाजीनगरला फिरायला काय आहे, तर मामा ते बोलले की आपण जाऊया कुठं, Bibi ka makbara म्हणजे छोटा Taj mahal बघण्यासाठी. तर सगळे झालेत रेडी, चला. <laughs> भैया कुठे? चल भैया. <laughs> सगळे जाणार आहे कारमध्ये, भैया आणि मी येणार बाईक रायडर. चलो
चलो.
हळूहळू चालव फक्त. <laughs> अर्धा पाऊण तास गाडी चालवली आणि मग पोचलोय आम्ही बीबी का मकबऱ्यापाशी. भारी रे, लय मोठं आहे तर. का बरं हातात घेतो, चल यांना येऊ दे की. गाडीची पण काळजी नाही, बीबी का मकबऱ्याच्या बाहेरच आहे पे पार्किंग. ऑफलाईन तिकीटची एवढी मोठी रांग होती, मग आम्ही इथं थांबलो आणि ऑनलाईनच तिकीट बुक केलेत. आणि या ठिकाणी इथं काहीतरी कार्यक्रम चालू आहे, त्या कार्यक्रमात सगळे असे रेडे वगैरे घेऊन आलेले होते. काय कोणतं सण आहे काय माहीत नाही. आणि एवढी अशी भयंकर रांग पण आहे, कारण की आता सगळ्या जोडून सुट्ट्या आल्यात, त्याच्यामुळं एवढी भयंकर रांग आहे, कधी संपते काय माहीत. इथं मेन एंट्रीलाच तिकीट वगैरे चेक करतात येत, कारण की खूप गर्दी झालेली आहे, त्याच्यामुळे जे ऑनलाईन आहे त्यांना पहिला प्रेफरन्स देतात येत आणि पुढं पुढं सोडतात येत. आम्ही 8 जण आहेत. एक जण गेला की परत ते बंद पडतंय, मध्येच गुंतून पडतोय. अरे जाऊ दे भो. चला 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 चला. होय, कसलं सही दिसतंय.
छान दिसतोय.
जास्त वेळ झालेला नाहीये, पण थंडीमध्ये लवकर अंधार पडतोय, त्याच्यामुळे असं वाटतंय खूप अंधार पडलाय. एंट्री केल्या केल्याच असं समोर एक सुंदरसं फाउंटन आहे, भारी दिसतंय हे. बहुतेक या ठिकाणचे फाउंटन आहे ना बंद पडलेत, त्याच्यामुळे याच्यात काय पाणी वगैरे नाहीये. आणि या ठिकाणच्या भिंती पण संगमरवरी दगडाच्या आहेत, यात पाणी नाही. चला, एक तर गर्दी पण एवढी आहे, या फाउंटन मधनच जाऊयात.
समोर बघा कसला सही व्ह्यू दिसतोय. लाईट लावली त्याच्यानंतर पण भारी दिसतंय ना.
हो, थोडं लवकर यायला पाहिजे होतं, म्हणजे कसं सगळे लाईट चालू झाले मग सगळे असे ओढतात जोरात जोरात, आणि किती छान वाटतं मग.
आता आम्ही मकबऱ्याच्या एकदम जवळ आलोय. हा समोरच मकबरा आणि याच्या चारही बाजूला चार मिनार आहेत. त्यातनं काय काय माहीत, बघूयात पुढे जाऊन. आणि इथनं समोरनं एंट्री आहे. आता इथून वर जावं लागेल बहुतेक. तर चला बघूयात वर काय आहे. चला चला चला.
फेकून द्यायचं भरपूर. गाइस बहुत गर्दी है.
15-20 पायऱ्या वर चढून आलं की उजवीकडे लगेच हा मकबरा आहे. आणि मकबरा खालनं खूप छोटा दिसत होता, मला वाटलं छोटा असेल, बट हा अक्षरशः खूप मोठा आहे आणि अतिशय सुंदर पण दिसतोय.
एवढं मोठं आहे.
त्यात त्या लाइटिंगमुळे अतिशय सुंदर वाटतोय. ते बघा तिकडनं समोरनं आम्ही आलोय, किती दूर आहे ते. या ठिकाणी मकबऱ्याचा इतिहास वगैरे दिलाय. सन 1651 ते 1661 दरम्यान हा मकबरा बांधण्यात आलाय. या ठिकाणचा बराच काही इतिहास आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून या ठिकाणी वाचा.
काय काय वापर केला याच्यात?
तुम्ही पॉज करून हा इतिहास वाचा, तोपर्यंत मी या मकबऱ्याच्या आत काय आहे ते बघून येतो. तर चला, आम्हाला जरासा उशीर झाला, त्याच्यामुळं हे जे खालनं मकबऱ्याच्या आत जाता येतं, बट ते बंद केलंय, त्याच्यामुळं आपण वरनच मकबऱ्याकडे चाललोय.
वाव.
इथं आवाज वगैरे पण असा मस्तपैकी घुमतोय. आणि खाली या ठिकाणी मला इतिहास माहीत नाही एक्झॅक्टली, बट या ठिकाणी कबर आहे आणि त्या कबरवर सगळे पैसे वगैरे टाकलेले आहेत. मस्त आहे, आर्किटेक्चर खूप सुंदर आहे. या ठिकाणी जुन्या काळात इथं राणी बसत असतील, आता कबूतर बसतात आहेत. ही बॅक साईड आहे मकबऱ्याची, जसं समोर नाही तसंच बॅक साईडने पण आहे. मित्रांनो, हा आहे पूर्णपणे संगमरवरी दगड. त्याप्रमाणे आपण Taj mahal वर बघितलंय की जसं पूर्ण बांधकाम संगमरवरी दगडाने केलंय, तसंच या ठिकाणचं पण पूर्ण जे बांधकाम आहे संगमरवरी दगडाने केलेलं आहे. आणि काळानुसार आता हे जरासं आहे ना काळं पडत चाललंय, पण अजूनही खूप अशी भव्य प्रतिमा आहे. हे जे पिलर आहेत ना मित्रांनो, याच्यावर जुन्या काळात हे बघा, हे उंच जो मिनार सारखा जो पिलर आहे ना, याच्यावर जुन्या काळात सैनिक पहारा देण्यासाठी असायचे असं इथले लोक सांगतात. या साईडला ही पूर्ण बॅक साईड आहे, पूर्ण संगमरवरी दगड आहे. आणि आता लाइटिंग वगैरे केली त्याच्यामुळे जरासं भारी वाटतं.
हे बघा, हा जो मिनार आहे, हा जो समोरचा दिसतोय, याच्यावर सैनिक थांबलेले असायचे. या साईडला पूर्ण अंधार आहे. वाटला आई?
छान वाटलं, खूप भारी, मस्त.
कशी आहे? कसं आहे मामी?
मस्त आहे.
भारी आहे ना? भारी वाटतं ना बघायला?
तुला कसं वाटलं?
मस्त आहे, खूप भारी.
लय भारी. तुला आवडलं का हे टुरिस्ट प्लेस?
फर्स्ट टाइम बघितलं, खूप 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 जास्त आवडलं. मामा भारी ना?
एकदम फर्स्ट क्लास. तुम्ही आले, आम्हाला खूप आनंद झाला. आमच्याजवळ फिरायला, संभाजीनगर फिरले.
तुमच्यामुळे आम्हाला एवढी भारी वस्तू बघायला मिळाली.
<laughs> प्रत्येक वर्षी येत जा, प्रत्येक वर्षी काही नाही काही दाखवत जाऊ, बघायला जात जाऊ, करत जाऊ.
<laughs> तर हा होता पूर्ण Bibi ka makbara. आणि या ठिकाणी समोर आता परत असं टनल सारखं पायऱ्यांचं केलेलं आहे, त्याच्या आपण खाली जाणार आहोत, म्हणजे आपण डायरेक्ट एक्झिट होणार. म्हणजे चला चला आवरा लवकर.
हाय.
इथं कपल फोटोशूट चालू झालाय. आवरा लवकर, प्रोझोन मॉलला जायचंय. मामा आपल्याला कपडे घेतात ते. चला चला
फुलटो आम्ही नाश्ता एन्जॉय केला इथं मध्ये, बर्गर खाल्ला आम्ही इथं, पाणीपुरी. आणि आता KFC कडे जायचा विचार आहे, पण आता पोटात जागा नसल्यामुळे KFC ला काय जात नाही आम्ही. आता इथून आम्ही थोडं प्रोझनला खरेदी करू.
चलो.
आम्ही
<laughs>
आता प्रोझन मध्ये खरेदी करण्याकडे चाललोय आता.
चला. होय जय वीरू, जय वीरू. छोटे मिया बडे मिया. माझा शर्ट सही दिसतोय यार. जवळ शॉपिंग is done. Shopping वगैरे आपली झाली आता.
गाइस, अभी गाड़ी ढूंढनी पड़ेगी, बहुत सारे गाड़ियाँ हैं.